जिल्हा परिषद Nandurbar व एकात्मिक बाल विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने Nandurbar तालुक्यातील श्रीरामपूर गावातील अंगणवाडी केंद्रात पोषण माह कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती श्रीमती रंजना वसावे, श्रीरामपूर गावाचे सरपंच यशवंत गांगुडे, अंगणवाडी सुपरवायझर श्रीमती कुणाली अशोक धंदड तसेच इतर अंगणवाडी सुपरवायझर उपस्थित होते. हा पोषण महासप्ताह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सात दिवस चालवण्यात येत होता, परंतु दोन हजार अठरा पासून हा पोषण महासप्ताह एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर असा एक महिना राबवण्यात येतो. या पोषण महासप्ताहांतर्गत सुपोषित किशोरी व सशक्त नारी या पद्धतीने लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. पोषण माहामध्ये किशोरी मुली, गर्भवती माता, स्तनदा माता यांना रानभाज्या, पालेभाज्या आदींचे महत्त्व सांगण्यात येऊन कशा प्रकारे गर्भवती माता, स्तनदा माता व शून्य ते सहा वर्षाचे बालक यांना पोषण प्राप्त होईल यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. या कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या श्रीरामपूर येथे पोषण महासप्ताहाचा कार्यक्रम आयोजित केलेला. हा पोषण महासप्ताह एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सात दिवसाचा राबवण्यात यायचा, परंतु दोन हजार अठरापासनं आपण एक महिना हा पोषण महासप्ताह एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरमध्ये राबवतो. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सशक्त किशोरी सशक्त सुपोषित किशोरी सशक्त नारी या पद्धतीने लक्ष केंद्रित करून पोषण महाकार्यक्रम राबवत आहोत. त्या पद्धतीनेच या आपण या काळामध्ये येणाऱ्या पाल रानभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या यावरती लक्ष केंद्रित करून गरोदर माता, स्तनदा माता, झिरो ते सहा वर्षाचे बालकांना पोषण कसं प्राप्त होईल या दृष्टीने आपण हा पोषण महासप्ताह कार्यक्रम श्रीरामपूर येथे आज आयोजित केलेला आहे.
आज पोषण माहाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमात महिलांना पोषण आहाराबद्दल व्यवस्थित असं सगळं माहिती देण्यात आली. परत विविध पोषण आहाराचं स्टॉल लावण्यात आलं. त्याच्यात बाल बाळांना काय खाऊ घालायचं, महिला गरोदर असताना काय काळजी घ्यायची, किशोरवयीन मुलींना स्वच्छतेबद्दल सगळं व्यवस्थित सांगण्यात आलं. आणि आज ते ज्या कार्यक्रमामधून महिला आणि मुली बा बाळांना आणि किशोरी मुलींना जो फायदा होणार आहे ते खूप अतिशय महत्त्वाचं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आम्हाला या कार्यक्रमा कार्यक्रमातून शिकायला भेटलं.